आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत वाढली मा गुळाला मागणी. कोरोनानंतर आरोग्यासाठी गुणकारी असलेल्या गुळाचं महत्त्व अधोरेखित. गेल्या पाच वर्षात निर्यातीत पाच पट वाढ. कोल्हापूर जिल्ह्यातील गुळ व्यवसायाला घरघर लागली असली तरी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत गुळाला मागणी वाढली आहे. कोरोना संसर्गानंतर आरोग्यासाठी गुणकारी असलेल्या गुळाचं महत्त्व अधोरेखित झाल्यानं परदेशात गुळाच्या सेवनामध्ये वाढ झाली आहे. विशेषतः आखाती देशांमधून जास्त मागणी. गेल्या पाच वर्षातील निर्यातीची आकडेवारी पाहता महाराष्ट्रातून होणाऱ्या गूळ निर्यातीत सुमारे तीन पट तर देशातून होणाऱ्या निर्देशित पाच पट वाढ झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात एकीकडे अकराशेहून अधिक गुऱ्हाळघरं होती, मात्र कालांतरानं जिल्ह्यात साखर कारखानदारी वाढत गेली. गुऱ्हाळघरापेक्षा अधिक दर कारखान्याकडून मिळू लागल्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या कारखान्यांना ऊस घालण्याकडे कल वाढला. यामधून जिल्ह्यातील गूळ व्यावसायिकांसमोर संकट निर्माण होत गेलं. कुशल कर्मचाऱ्यांचा वणवा, उत्पादन खर्चाच्या तुलनेत मिळणारा कमी दर, गुळव्याची कमतरता अशी अनेक आव्हानं गूळ व्यावसायिकांसमोर उभी राहिल्यानं जिल्ह्यातील गूळ उत्पादकांची संख्या कमी होत गेली. सध्या जिल्ह्यात केवळ दहा टक्क्याहून अधिक गूळ व्यवसाय सुरू आहेत. मागील हंगामात जिल्ह्यात कशीबशी सत्याऐंशी गुऱ्हाळाची धुराडी पेटली होती. ही जिल्ह्यातील गूळ व्यावसायिकांची वस्तुस्थिती आहे. तसेच कोल्हापूर बाजार समितीत नियमित निघणारे गूळ सौदे यंदा अनियमित स्वरूपात सुरू राहिले. त्यामुळे पुढील काळात जिल्ह्यातील गुळ गुऱ्हाळघरं सुरू राहतील का नाही अशी भीती निर्माण झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील गूळ व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर असला तरी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मात्र गुळाच्या मागणीत चांगलीच वाढ होताना होतानाचं चित्र दिसत आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून विनोद शेंगे.